हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला, बऱ्याच भाऊ बहिणींचा प्रश्न आहे की योगिता तू व्हिडिओ का टाकत नाही? तर आता तब्येत बरोबर नव्हती भाऊ बहिणींना, म्हणून माझा व्हिडिओ येत नव्हतं. कसं तब्येत बरोबर नसल्यावर जरा तब्येतीकडे पण लक्ष द्यावं लागतं, बरोबर आहे का नाही? तर म्हणलं की चला आज म्हणजे व्हिडिओवरनं थोड्या दिवस काय आपण सुट्टी घ्यावी, तर तशीच मी सुट्टी घेतलेली होती. तब्येत तर अजून बी माझी बरोबर नाही. काय झालं काय नाही झालं हे तर काय सांगता येत नाही मला. रिपोर्ट तर सगळं नॉर्मल आहे तिथं, असं होतं आहे माझं. तर असू द्या, आता काय झालं भाऊ बहिणींनो, विषय मला घ्यायचा नसतो, काढायचा नसतो, पण काय लोकांमुळं, जसं की भूतकाळामध्ये काय लोक जातात त्यामुळं मला पण भूतकाळामध्ये जावं लागतं. मागच्या जे काही दिवस गेलेले आहेत लाईफमधून, आणि त्या दिवसामधून भरपूर असा मला त्रास झालेला त्रास झाला गेलेला आहे, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. जे महागंदी माझ्या लाईफमध्ये जे काय घडलं काय नाही घडलं हे तर तुम्हाला माहितीच आहे. व्हिडिओच्या माध्यमामधून प्रत्येक गोष्टी माहिती पडतात. त्या दिवसातून आहे ना एवढं मानसिक ताणतणाव माझ्या डोक्यावरती आला, भरपूर त्रास झाला, इतके मी आजारी पडली. तर असं वाटतं की ह्या मागचे जे दिवस आहेत ना नको काढायला, काय नको बोलायला कोणाला. पण आता काय लोक आहेत ना त्यात तुम्हाला सांगते, हे मला बोलायला मजबूर करतात, त्यामुळं मला ही बोलावं लागतं. म्हणून मी तुम्हाला सांगते काय विषयावरती बोलणार आहे. जास्त बोलल्यानंतर इथं इथं असं हे होतं माझ्या, अचानकच माझा श्वास थांबत होता, हे हात आणि एक पाय तर अचानकच बधीर होतो, अवसान नसल्यासारखं होतं. तर आता बघू जायचं आहे मला दवाखान्यात परत. दोन ड दोन डॉक्टरचं ट्रीटमेंट चालू आहे मला, असा विषय. तर आता मी तुम्हाला सांगत होते भूतकाळामध्ये जे काही लोकं जातात त्यात माझी बरेच भाऊ बहीण माहिती की मला म्हणणारी योगिता तू टेन्शन घेऊ नको, जे तुला वाईट बोलतात का ना त्यांच्याकडे एवढं लक्ष देऊ नको, दुर्लक्ष कर. काहींचं म्हणणं आहे की तू आयडिया ब्लॉक कर. तर आता लयच आत्तीपर्यंत जर हे केलं ना तर मी ब्लॉकच करत असेल तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं. पण आता कवर ब्लॉक तरी करावं, त्याने समजून घेत नाही ते काही लोक की बाबा खरंच ते आहे ही कुठल्या परिस्थितीमधून माणूस चाललेला आहे आणि त्याला कुठल्या परिस्थितीमध्ये आपण काय बोललं पाहिजे हे खरंच काय लोकांना समजत नाही आणि विनाकारण त्रास देत असते ती. तर आता तुम्हाला सांगते, हो अविनाश अविनाश माझ्याकडं होता, हे तर तुम्हाला माहितीच आहे. ज्या टायमाला म्हणजे आई आपल्याला सोडून गेल्यापासून तुम्हाला सांगते, आवी माझ्यापाशी स्वतः माझ्यापाशी राहायचा. पण त्याच्या बी काय अडचणी होत्या भाऊ बहिणींना. आता प्रत्येक कसं असतं माहिती आहे का, ते म्हणतात ना आईबापाने जन्म दिला म्हणून काय आईबापाने आपल्याला कर्म आपले हे दिलेलं नसतं, हा जन्म दिला म्हणून काय कर्म दिलेलं नसतं, असंच काहीतरी हाय म्हणून बरं का. काय म्हण आहे मला सांगा तुम्ही. जन्म दिला आहे आपल्याला आईबापाने, मग तुम्हाला सांगते लहानाचं मोठं बी आपल्याला केलेलं असो, तिथून पुढचं काय निर्णय असतात ते आपलं असतात, बरोबर आहे का नाही. मग जी कोण निर्णय घेण्याच्या योग्य असतं ती योग्य ती निर्णय घेतं, कुणाला त्यात तेवढी मेंटॅलिटी नसते कोणाची घेण्याची निर्णय. तशाच काही गोष्टी तुम्हाला सांगते आपल्याबरोबर घडलेल्या आहेत त्या. मग आता अविनाश माझ्याकडे होता भाऊ बहिणींनो, मी होती कुठं कमी पडले मी त्याला सांगा तुम्ही मला. आणि ज्या टायमाला आवी होता ना त्या टायमाला मी त्याला कधीच म्हणलं नाही की बाबा तू माझ्यापासून जा किंवा काय कर. पण त्याचं काय प्रॉब्लेम होतं की इथल्या काम काय त्याला म्हणजे असं आवीला जमत नव्हतं. आणि बरोबर आहे त्याचं बी भाऊ बहिणींनो, आमच्या इथं आहे ना एवढी कामं म्हणजे जी जातात का नाही काम करायला उशिरा येते ती आणि काम भरपूर घेतात. आता तुमच्या दाजीला पण मी काय म्हणते, मी किती दिवस झाले तुमच्या दाजीला म्हणते की तुम्ही काम सोडा, तुम्ही काम सोडा. ही कामामध्ये काहीच नाही, आपल्या दुसरीकडे आहे ना चार पैसे कमी येऊ द्या, कमी येऊ द्या दु दुसरीकडे चार पैसे, पण तुम्ही हे काम करू नका. कारण की भरपूर असं कष्टाचं काम आलं हाताखाली, म्हणजे गवड्याच्या हाताखाली बिगारे म्हणून काम करायचं म्हणलं तर लय कष्टाचं काम आलं ते. मग त्यांना बी मी म्हणत असते की तुम्ही कशाला एवढं हे करत बसलाय, नका करू, सोडून द्या, करा आपले चार पैसे कमी काय आहे ना. पण तुमचं दाजी पण भाऊ बहिणीनं काय ऐकत नाही तर माझं. मग आता आवीला इथं बाहेर बी काम बघायचा भरपूर असा प्रयत्न केला आपण, एवढे उन्हातान्हात हिंडली, त्यात मला दुखणं पण दुखणं जे मला जे आलं ते दुखणं तुम्हाला सांगते नको नकोच केलं असलं दुखणं. माणसाला तर असं वाटायचं की मला काहीच नाही झालं, पण होणारा त्रास हे मला होत होता. आणि त्रास तर मला अजून पण होतो, नाही असं नाही बरं का, त्रास मला अजून पण होतो. गोळ्या खाऊन झोपले ते एका टायमाला मला कितीतरी पाच पाच सहा सहा गोळ्या येतात खायला असं. तर आता तुम्हाला सांगते, परवा तेरावा अविनाश माझ्यापासून गेलेला आहे. तर आता काय गोष्टीचं तुम्हाला सांगते काय होतं, काय गोष्टी जर आपण कुठेतरी क्लिअर नाही केल्या तर ते मनात गलतफहमी निर्माण होऊन बसते भावा बहिणीच्या. तर आता अविनाश मी इथनं गेल्यानंतर ना भाऊ बहिणीनं आईच्या घरातला गॅस भरून आणला होता. आम्ही म्हणजे मी पण तिथं जा गेली होती आणि म्हणलं थोड्या दिवस इथं राहू आपण, परत थोड्या दिवस तिकडं राहू, तुझं म्हटलं रमस्तोपर्यंत आवीचं. मग गॅसची टाकी भरून आणली होती. गॅसची टाकी आदल्या दिवशी भरून आणली, दुसऱ्या दिवशी मला मीच आजारी पडली, असा विषय झाला. परत इकडं यायच्या टायमाला आहे का नाही थोडंसं मी आजारी पडले ना आजारी पडले म्हणून इकडे यायचं होतं, तर मग आवीला घालवायला आला, आवी घालवायला आला. आता आवी स्वतःहून म्हणला होता, मी तर कशाला काय बोल भाऊ बहिणींना. आवी स्वतः म्हणला की मी माझा मी करून खाणार आहे. तर त्याला ती करून खाणार होता, हाताने करून खाणार होता असं त्याचं म्हणणं होतं. मग करून खाणार होता. ही तिथं परत तुम्हाला सांगते, म्हणलं करून खाणार आहे म्हणल्यानंतर ना गॅसची टाकी तिकडं नेली होती. तर म्हणलं की ह्यो लय, म्हणजे मी स्वतः म्हणलं होतं की ह्यो लय बोलतोय म्हणलं, तर ह्याची ह्याला आहे ना स्वतः करून खाऊ द्या, म्हणजे ह्याला बी कळलं की बाबा स्वतः करून खाणं कसं असतं आणि कसं नसतं ते, कारण की जबाबदारी पडल्याशिवाय बी माणसाला कळत नसतं, म्हणून ती गॅसची टाकी द्यायला लावली होती. आता दिली बी असेल, आता दिली पण असेल गॅसची टाकी, बरोबर आहे का नाही? आणि काही लोक आहे ना तुम्हाला सांगते, असं आमच्यातले आमच्यात वादविवाद पेटवायचा पण प्रयत्न करत असतात. एक बाय आहे कोण, तिचं काय नाव आहे काय वरण असं आहे, सारखी हे करत असते, तर तिला मी रात्री काल रिप्लाय दिलं तर तिचं भरपूर वेळा एकच म्हणणं आहे की राजूला राजूला नावं ठेवली, राजूला नावं ठेवली, राजूला नावं ठेवली, तिचं म्हणणं आहे बरं का. पण आता कसं आहे माहिती आहे का, तू मला म्हणती राजूला नावं ठेवली, ती मी सांगितलं पण असते, काही गोष्टी मी बोलली असते बरं का, पण कसं वादविवाद नको आहे मला कुठल्या गोष्टीचा, आणि अजिबातच नको आहे. माझ्या मेंदू तर लोड अजिबात नका देऊ भावा बहिणींना, हो का. ज्यांना आवडतंय ना व्हिडिओ त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडत व्हिडिओ त्यांनी बघू नका. मी स्पष्ट स्पष्ट सांगते खरंच, ज्याला आवडतंय ती बघतात, ज्यांना सपोर्ट करायचं ती करतात, ज्यांना नाही आवडत ती विनाकारण त्रास देतात. त्रास देऊ नका, माणूस कुठल्या परिस्थितीमधून जातो हे बघायचा प्रयत्न करा. आणि आता माझ्या व्हिडिओवरती अशी कमेंट आलेली आहे की भावाभावात वाद लावते, म्हणजे मी भावाभावात वाद लावते असं म्हणणं आहे बरं का त्या ताईचं. तर त्या ताईला मला म्हणायचं आहे की माझ्या दोन्ही भावांचे व्हिडिओ असतात, दोन मला भाव आहेत, त्या दोन्ही भावाचे व्हिडिओ असतात. तर मला मला जी कमेंट टाकले ना, ही कमेंट जाऊन तुम्ही त्यात माझ्या दोन्ही भावांना टाका आणि त्यांना विचारा की मी कुठल्या भावा भावात वाद लावला. मी थोरल्या भावाचं कान भरलं धाकट्या भावाविषयी भांडणं करायला, किंवा धाटके धाकट्या भावाचं कान भरलं मोठ्या मोठ्या भावाच्या विषयी, हे असं जाऊन तुम्ही विचारा त्यांना, आणि त्यानंतर तुम्ही माझ्यावरती बोट उचला, बरोबर आहे. जर काय गोष्टी तुम्हाला माहितीच नसल्या तर विनाकारण त्रास देऊ नका. मी तुम्हाला हे सांगते, माझ्या आईवर बी काय गोष्टी अशाच घडलेल्या आहेत त्या. त्रास विनाकारण देऊ नका. कुणाचं कधी जीवन संपल हे सांगता येत नसतं. मी माझ्या मी माझ्या ह्या मानसिक तणावाखाली आधीच आहे आणि त्यामुळं मला ह्या ना ताणतणाव देण्याचं अजिबात काम करू नका. परवडला व्हिडिओ बघा, नाही परवडलं बघू नका. दुसरी गोष्ट, भावाभावात वाद लावायला मी काय त्यांची ते काय माझं वैर नाही तर दोघं, किंवा मी पण त्यांची वैरण वैरीण नाही, माहिती आहे का, म्हणजे दुश्मनीन नाही, कळलं.
तर जे प्रश्न तुम्ही मला, आणि हे ना काही लोक आहेत ना ब असं भांडणं लावायचा प्रयत्न करतात, तर तुम्ही आहे ना ते म्हणतात ना चाड्या लावे लोक, भांडणं लावे असं काय असते ती, तशी पण आहे ती. तर खरंच जगा आणि जगू द्या. हात जोडून अगदी कळकळीची विनंती करते, जगा आणि जगू द्या. चला आता ही लय दिवसात ना माझा तब्येत नाही तर भावा बहिणीनं बरोबर नसल्यामुळं एवढे येत नाही तसं असं माझा व्हिडिओ, पण जसं वेळ भेटायला असं व्हिडिओ नक्कीच मी टाकायचा प्रयत्न करेन. तर घ्या सगळ्यांना आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.